इचलकरंजीतील जुना मलशुद्धीकरण प्रकल्प बंद असून नव्या प्रकल्पातील दूषित पाणी मोठ्या प्रमाणात काळ्या ओढ्यावाटे पंचगंगा नदीत मिसळत असल्याच्या तक्रारीची दखल घेऊन प्रदूषण नियंत्रण मंडळाचे क्षेत्रीय अधिकारी अंकुश पाटील यांनी प्रत्यक्ष पाहणी केली आहे. यावेळी पिवळसर रंगाचं आणि स्लजसह दूषित पाणी ओढ्यातून नदीत मिसळत असल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळं प्रकल्पातून बाहेर पडणारे आणि ओढ्यातील पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेतलेत. अनेक वेळा दूषित पाणी ओढ्यातून नदीला मिसळते. याबाबत वारंवार तक्रारी होतात आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी प्रत्यक्ष पाहणी करून दूषित पाण्याचे नमुने घेतात. मात्र प्रदूषण रोखण्यासाठी ठोस कारवाई होताना दिसत नाही. जुना मलशुद्धीकरण प्रकल्प बंद असून नव्या प्रकल्पातील दूषित पाणी मोठ्या प्रमाणात काळ्या ओढ्यात मिसळत असल्याबाबत सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर यांनी केलेल्या तक्रारीची दखल घेऊन प्रदूषण नियंत्रण मंडळाचे क्षेत्रीय अधिकारी अंकुश पाटील यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. हत्तीकर यांच्यासह केलेल्या या पाहणीवेळी नव्या एस टी पी प्रकल्पातून पिवळसर रंगाचे आणि स्लजसह दूषित पाणी ओढ्यातून नदीला मिसळत असल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे प्रकल्पातून बाहेर पडणारे आणि ओढ्यातील पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेतले आहेत.